घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आपण पाहिलेलं आहे की जानकीच्या रूममध्ये ऐश्वर्याने दागिने लपवलेले आहेत आणि ते दागिने सारंगला सापडलेले आहेत. त्यानंतर जानकी ज्या वेळेला सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करते, हलक्या कानाची सुमित्रा म्हणते, बास झालं जानकी, या सगळ्यामध्ये तू रणदिव्यांची इज्जत धुळीला मिळवलीस. म्हणजे तुला मी ऑलरेडी सांगत होते दागिने विकू नकोस, पण तू दागिने विकलेस. दागिने विकून आता मात्र तू मोठेपणा घ्यायला निघालीस, पण तुला माहीत नाहीये हा तुझा खोटेपणा निघालाय, हा तुझा मूर्खपणा निघालाय. भास्कर, रणदिव्यांची इज्जत अशी ज्या पद्धतीने तू सगळ्यांच्या समोर उधळलेस ना, मला तुझ्याशी बोलायचं नाही. आता मात्र इकडे खूप खुश होते ऐश्वर्या, पण तिला माहीत नसतं तिने या सगळ्यामध्ये खूप मोठा पुरावा जो मागे सोडलेला असतो ते म्हणजे सोनाराच्या दुकानात जाऊन स्वतः खोटे दागिने घेणं आणि तो C C T V footage तिला महागात पडणार असतो. इकडे आता नाना येतात. नानांना सुमित्रा कान भरते. सुमित्रा सांगते, मी जानकी ऋषिकेशला सांगत होते की या सगळ्यामध्ये तुम्ही दागिने विकू नका, तरीसुद्धा जानकी मोठेपणा घेत दागिने विकायला गेली आणि विकायला गेली तर गेली, पण खोटे दागिने बनवून घेतले. नाना म्हणतात कसं शक्य आहे? यावरती सुमित्रा म्हणते कालचाच विषय आहे हा. इकडे आपले सोनार आले होते, त्यांच्यासमोर त्यांनी दागिने असे घेऊन चाळीस पन्नास लाख द्यायला तयार पण झाले होते, पण पण त्याच वेळेला त्यांनी दागिने चेक केले तर जानकीचे दागिने खोटे निघाले. खोटे निघाल्यावरती जानकीच्या रूममध्ये खरे दागिने सापडले. नाना खूप चिडतात आणि ऋषिकेशला म्हणतात, आत्तापर्यंतच्या माझ्या आयुष्यामध्ये मी हे असं कधी पाहिलंच नव्हतं, आज मला खूप वाईट वाटते. एक तर सयाजीरावांनी तिप्पट भावानी तिकडे बाजारपेठेमध्ये सगळा तमाशा केलाय आणि त्यानंतर घरामध्ये हा तमाशा, काय चाललंय काय हे? आता ऐश्वर्या खूप खुश होते, कारण सगळ्यात मोठा तमाशा तिला वाटतो की नानांनी ऋषिकेश जानकीवरती ओरडलेत दागिन्यांच्यावर. तिला वाटतं आपला प्लॅन यशस्वी झाला. नाना म्हणतात आता बास झालं, मी तुमच्या दोघांवरती विश्वास ठेवून होतो की मी गेल्यावरती माझ्या माघारी तुम्ही सगळं ठीक कराल, यात तुमची चूक नसली ना तरी तुम्ही कुटुंब सांभाळायला असमर्थ ठरलात, असं म्हणत इकडे आता नाना खूप चिडतात. चिडलेले नाना ऋषिकेशवरती आता खूप मोठा आरोप करतात आणि ऋषिकेशचं म्हणणं ऐकून घेत नाहीत. आत्तापर्यंत सुमित्रा आणि त्यानंतर नाना, मग मात्र ऋषिकेश जानकीला दोघांनाही एकटं पडल्याचं फिलिंग येतं. दोघांनाही असं वाटतं की आपण खरंच परके झालोत, आपण खरंच सावत्र झालोत. आणि मग जानकी म्हणते, मला आशा होती की नाना आल्यावरती ते तरी आपली बाजू समजून घेतील, नाना आपली बाजू समजून आपल्याला सपोर्ट करतील, पण हे सगळं घडलेलं नाही आहे. नानांनी या बाबतीत आपल्यासोबत जे वागले ना ते खूप चुकीचं आहे.
ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, तुझं म्हणणं मला पुरेपूर पटलेलं आहे. नाना जे वागले ना ते पूर्णपणे चुकीचं आहे, पण आत्ता वेळ आलेली आहे की आता शांत बसायचं नाही. आता काहीतरी असं करायचं आहे की जेकडून नानाच काय, सुमित्राच काय, सुमित्रा आईच काय, घरातल्या सगळ्यांचा आपल्यावरती विश्वास बसेल. यावरती जानकी म्हणते, काय करणार आहात तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, तू बघशीलच, आता मी जे काही करेन ना त्यामुळे घरच्यांचा विश्वास तर बसेल, पण ही ऐश्वर्या नावाची जी कीड आपल्याला लागलेली आहे ना, ही कीड कायमची निघून जाणार आहे आणि या या किडीला कायमचं निघून जाण्यासाठी मी प्रयत्न करणार, असं म्हणत आता इकडे ऋषिकेशने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. जानकी म्हणते, तुम्ही काय करणार? ऋषिकेश म्हणतो, चोर जेव्हा चोरी करतो ना तेव्हा कुठेतरी एखादा छोटासा क्लू तरी तो ठेवून जातो आणि तोच क्लू आपल्याला शोधायचा आहे. यावरती जानकी म्हणते, कसला क्लू? ऋषिकेश म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, त्या रात्री त्या रात्री ज्या वेळेला ही चोरी झाली, म्हणजे ह्या वेळेला हे दागिने चेंज करण्यात आले असतील, त्यावेळेला नक्कीच ऐश्वर्या हे दागिने आणायला बाहेर गेली असेल किंवा किंवा कुणीतरी हे दागिने घेऊन आलं असेल. मला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की आपण या सगळ्यामध्ये ते दागिन्यांची सगळ्यांची तपासणी केल्यावरती आपल्याला ही गोष्ट कळेल की हे दागिने कुठून आलेत, मग त्या दागिन्यांच्या दुकानात जाता येईल. यावरती आता इकडे जानकी म्हणते, एक काम करूया, आपण आपल्या घराच्या इथलं C C T V footage check करूया का? यावरती ऋषिकेशच्या डोक्यामध्ये आयडिया येते आणि तो म्हणतो, घराचं तर करूच, पण ज्या दुकानामधून खोटे दागिने आणलेत त्याचं पण C C T V footage check केलं तर नक्की ती व्यक्ती आपल्याला सापडेल. एक तर सयाजीराव किंवा एक तर स सयाजीरावांचा माणूस बाळासाहेब किंवा ऐश्वर्या, या तिघांपैकी कोणीतरी असणार. असं म्हणत आता ऋषिकेश इकडे फोन करतो सोनारांना. आता इकडे ऋषिकेश सगळ्यात पहिले C C T V footage check करतो. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये ऐश्वर्या बरोबर दिसते दागिने घेऊन येताना आणि त्याच वेळेला ऐश्वर्या जेव्हा आपल्या पदराखाली तो बॉक्स लपवत असते त्याला त्या बॉक्समध्ये ज्वेलर्सचं नावसुद्धा दिसतं. म्हणजे या ज्वेलर्सकडून हिने खोटे दागिने बनवून आणलेत हे ऋषिकेशच्या समोर येतं. आता प्रश्न असतो तो म्हणजे त्या ज्वेलर्सकडून C C T V footage घेऊन सगळ्यांच्या समोर ऐश्वर्याचं बिंग फोडण्याचा. ऐश्वर्याचं बिंग फोडण्यासाठी ऋषिकेश आता फोन करतो. ऋषिकेश जानकीला ते C C T V footage दाखवतो आणि म्हणतो, हे बघ, ऐश्वर्या हे दागिने घेऊन आले आणि ज्या ज्वेलर्सकडून हे दागिने घेऊन आले तिकडूनच हे खोटे दागिने बनवण्यात आलेत आणि म्हणजे त्याला कोणीतरी दागिन्यांचे फोटो पाठवलेत. यावरती जानकी म्हणते, हे इतकं कारस्थान ऐश्वर्या करू शकते? इतकं खालच्या पातळीला ती का उतरली मला कमीपणा देण्यासाठी? ऋषिकेश म्हणतो, ते जे काही असेल आता आपल्याला या सगळ्यामध्ये निर्णय घ्यायला हवा. मग ऋषिकेश आता जे ज्वेलर्स आहेत त्यांचा नंबर शोधून फोन करतो. त्या ज्वेलर्सला कॉल केल्यावरती आता ऋषिकेश त्यांना म्हणतो, मला एक गोष्ट सांगाल का, काल तुमच्याकडून खूप मोठ्या प्रमाणात खोटे दागिने नेण्यात आले आणि खरं सांगायचं तर मी ऋषिकेश रणदिवे बोलतोय, ते खोटे दागिने आमच्या दागिन्यांची प्रतिकृती होती म्हणून मी तुम्हाला कॉल केलाय. यावरती सोनार म्हणतात, हे बघा, खरं सांगू का तर काल आमच्याकडे आले होते दागिने घ्यायला कोणीतरी, पण मी काय त्यांना ओळखत नाही आणि तुम्ही मुळात फोन केलायत ना तर आम्ही ना तुम तुम्ही कोणत्या गावात राहता? तर ऋषिकेशने गावाचं नाव सांगितल्यावर ते म्हणतात नाही नाही आम्ही दोन गाव सोडून पलीकडे आहोत. ऋषिकेश म्हणतो मी तुमच्या दुकानात आलो तर C C T V footage मला पाहायला मिळेल का? यावरती ते ज्वेलर्सवाले म्हणतात या ना तुम्ही या, ऋषिकेश रणदिवे आम्ही तुम्हाला ओळखतो, रणदिवे फॅमिलीची आम्ही खूप इज्जत करतो, तुम्ही या आम्ही तुम्हाला C C T V footage पाहायला देतो. ऋषिकेश म्हणतो ठीक आहे, तुम्ही ते C C T V footage मला मी तिकडे येण्याच्यापेक्षा मला व्हॉट्सॲप किंवा असं काहीतरी करू शकता का? यावरती ते म्हणतात का नाही, आम्ही तुम्हाला हे जे C C T V footage आहे थोडा वेळ द्या, ते कलेक्ट करून आम्ही तुम्हाला पाठवतो. कोणीतरी एक बाई आली होती खरी आमच्या दुकानामध्ये आणि आम्हाला आदल्या रात्रीच ऑर्डर आली होती, भरमसाठ पैसे देऊन ते दागिने बनवून घेतलेले आहेत. म्हणजे मला पण आश्चर्य वाटलं की लोक खरे दागिने बनवायला पैशाची ताटातूट करतात, पण हिने तर खोटे दागिने बनवण्यासाठी खूप सारे पैसे दिले. असं म्हणत आता मात्र हुबेहूब दागिने पाहिजेत म्हणून इतके पैसे ओतणारी व्यक्ती मला जरा संशय आला, पण मला पैसे मिळालेत म्हणून मी काही एवढा विचार नाही केला. ऋषिकेश म्हणतो ठीक आहे, तुम्ही ते कुणाशीही बोलू नका, हे गुप्त ठेवा, कारण हा मॅटर ना बहुतेक पोलिसांपर्यंत जाऊ शकतो, तुम्ही सुद्धा अडकू शकता, मी तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत अडकू देणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता तो सोनार जरासा घाबरतो आणि सगळं C C T V footage पाहतो आणि पाठवतो. सगळं C C T V footage पाठवल्यावरती आता ऋषिकेशच्या समोर ते C C T V footage येतं. तिकडे ऐश्वर्या गेलेली असते. ऐश्वर्या या दुकानात गेलेली असते आणि तिने ते दागिने कलेक्ट केलेले असतात. ते दागिने कलेक्ट करताना ऐश्वर्या क्लोजली दिसत असते. त्या ह्याच्यामध्ये ऐश्वर्याने सांगितलेलं असतं की हुबेहूब दागिने आहेत ना, यावरती तो सोनार सांगत असतो हो तुम्ही काय चिंताच करू नका बरं, आम्हाला पैसे मिळाल्यावरती आम्ही हुबेहूब तसेच दागिने बनवतो. ऐश्वर्या म्हणते फक्त ही गोष्ट कुठेही दुसरीकडे तुम्ही वाच्यता करणार नाही याची मला खात्री द्या, कारण जर का ही गोष्ट कुठे बाहेर कळली तर मात्र तुम्हाला पैसे नाही हो मिळणार. यावरती तो माणूस म्हणतो काय पोलीसचा लफडा बिफडा नाही ना? यावरती ऐश्वर्या म्हणते नाही नाही, तुम्ही सयाजीराव विखे पाटील हे नाव ऐकलत ना, मी त्यांची मुलगी आहे, प्रतिष्ठित गावातले व्यक्ती आहेत, कसा काय पोलिसांचा लफडा होईल? असं म्हणत ऐश्वर्या त्यांना पैसे देते आणि ते दागिने घेऊन येते. आता हे C C T V footage इकडे आता ऋषिकेश पाहत असतो आणि ऐश्वर्याने बनवलेले खोटे दागिने ते सुद्धा कलेक्ट करताना ऐश्वर्या आणि ते सुद्धा जानकीचे दागिने हे सगळे सगळं आता मात्र सी सी टी व्ही फुटेजमध्ये कॅप्चर झालेलं असतं. ऋषिकेशच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा आलेला असतो आणि हा पुरावा ऋषिकेशच्या हातामध्ये आल्यावरती मग मात्र ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता जानकीला न्याय मिळवून देण्यासाठी सज्ज झालेला असतो. काहीही झालं तरी जानकीला न्याय मिळवून द्यायचा म्हणजे द्यायचाच असा विचार करत ऋषिकेश हे सगळं सत किंवा हे सगळं C C T V footage आपल्या कॅमेऱ्यामध्ये घेतो आणि सगळ्या घरातील लोकांना तिकडे बोलवतो. आता ऐश्वर्याची खरी फापलन उडणार असते, कारण इतकंच नाही तर ऋषिकेश आता त्याच वेळेस ऐश्वर्या जेव्हा कारमधून गेली, कारमधून आली, ते आपल्या बंगल्याच्या बाहेरचं सी सी टी व्ही फुटेजसुद्धा घेतो. हातामध्ये लाल बॉक्स घेऊन आलेली ऐश्वर्या, त्याच्यावरती ज्वेलर्सचं नाव, मग ते ज्वेलर्सचं जी बॉक्स होता तो आपल्या पदरामध्ये लपवणं, हे सगळं सी सी टी व्ही फुटेजमध्ये कॅप्चर झालेलं असतं. आणि ते घेऊन ऐश्वर्या कशा पद्धतीने दबक्या पावलांनी इकडे आता आली आणि आता तिने हे दागिने लपवत लपवत कशी घरात एंट्री केली हे सगळं C C T V footage आता मात्र समोर येत. ऐश्वर्याने मध्येच आता सगळ्यांना पाहिल्यावरती आजीला केलेला इशारा हा सुद्धा समोर येतो आणि त्यानंतर स्वतः जाऊन केलेल्या लाईट्स ऑफ हे पण समोर येतं. या सगळ्यामध्ये ऐश्वर्या अचूक अडकलेली असते. हे सगळं C C T V footage घेऊन आता इकडे ऋषिकेश सगळ्या घरच्यांच्या समोर येतो. आता ऋषिकेश आजी, आई सगळ्यांना बोलवतो आणि आता मी तुम्हाला सगळ्यांना सत्य सांगतो. ऐश्वर्या म्हणते काय सत्य? आता तर सगळं सत्य समोर आलेलं आहे ना. जानकी वहिनींनी या सगळ्यामध्ये खूप मोठा गोंधळ केलाय आणि जानकी वहिनींनीच हे सगळं हे केलेलं आहे. मला सगळं समजलेलं आहे. जानकी वहिनींनी हे दागिने विकायचे नव्हते, फक्त मोठेपणा घ्यायचा होता, या कारणास्तव हे केलंय, हे मला सगळं समजलंय. असं म्हटल्यावरती आता ऋषिकेश म्हणतो बास झालं ऐश्वर्या, यापुढे जानकीबद्दलचा एकही उणापुरा शब्द मी ऐकून घेणार नाही. जानकीला जर काही यापुढे तू बोलण्याचं काम केलंस तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत ऋषिकेश खूप चिडलेला असतो आणि त्यांनी आता ऐश्वर्याला जबरदस्त इशारा दिलेला असतो. ऐश्वर्या आता हा इशारा ऐकून सुद्धा आता इकडे ऐश्वर्या विचार करते. आता ऋषिकेश म्हणतो मी आत्ता गप्प बसणार नाही, कारण आत्तापर्यंत जानकीवरती झालेले हे आरोप मी सहन केलेत, आता यापुढे जानकीवरती कोणतेही आरोप मी सहन करणार नाही. जानकी म्हणते सगळ्यांच्या यावरती ऋषिकेश सांगतो हे बघ आई, तू हे C C T V footage बघ. असं म्हटल्यावरती मग मात्र सुमित्रा ते फुटेज पाहायला लागते आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते आई काय आहे हे सगळं? हे सगळं खूप खोट्या पद्धतीने तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केलाय, असं काहीही घडलेलं नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा बघते बघते आणि जानकीला सुद्धा माहीत नसतं की काय C C T V footage आहे. ऐश्वर्या म्हणते आई कसलं आहे हे C C T V footage? यावरती सुमित्रा मोबाईल बघता बघता आता इकडे स्वतःलाच दोष द्यायला लागते. सुमित्रा इकडे आता रडायला लागते आणि बघायला लागते, बघते तर काय हा सगळा प्रकार काय आहे समोर, तिला तर काही कळायलाच मार्ग नसतो. आता मात्र एक एक बघता बघता सुमित्रा या सगळ्यामध्ये गुरफटून जाते आणि आता ती जे हे पाहत असते त्याच्यामध्ये तिला खूप टेन्शन येतं, कारण ह्या सगळ्यामध्ये जे काही पडवलेलं असतं किंवा जे काही घडवलेलं असतं ते सगळं सगळं आता फुटेज समोर आलेलं असतं.
आजी म्हणते, काय गं ऐश्वर्या, काय आहे हे सगळं? आता आजीने बरोबर आपला हे काढून घेतलेला असतो, कारण या सगळ्यामध्ये जर का आपण अडकलो तर मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये खूप मोठा भुगतान करायला लागेल. आणि इकडे ऐश्वर्या काही करून सुटेल, पण मला मला मात्र या सगळ्यामध्ये सुटता येणार नाही. आणि त्याच कारणासाठी आजी आता आपला हात काढून घेते आणि आजी म्हणते, ऐश्वर्या काय आहे सगळं? ऐश्वर्या म्हणते, काय केलंय मी? आणि मग ऐश्वर्या फुटेज पहा. सोनाराच्या दुकानामधलं फुटेज आता ज्या वेळेला ऐश्वर्याच्या समोर येतं, ऐश्वर्याला जबरदस्त धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, काय आहे हे सगळं? यावरती तोपर्यंत नानासुद्धा तिकडे आलेले असतात. नानांनी सुद्धा हे सगळं पाहिलेलं असतं आणि मग मात्र नाना खूप चिडतात. ऐश्वर्याला अंगावरती ते ओरडायला लागतात आणि आत्तापर्यंत माझ्या ऋषिकेश जानकीकडून कधीही चूक झालेली नव्हती, पण आज आज तुमच्यामुळे मी त्यांच्या अंगावरती ओरडलो. ऐश्वर्या, तू माझं नाव खराब केलंस, तू माझं नाव खराब केलंस आणि या सगळ्यामध्ये तू तू मात्र मला मला खूपच प्रॉब्लेमॅटिक हे सगळं केलेलं आहेस. सयाजीरावांनी हे आमचं सगळं प्रस्थ हलवण्याचा प्रयत्न केला आणि तू तू या सगळ्यामध्ये सयाजीरावांची मुलगी म्हणून शोभलीस. बाद झालं. हे सगळं C C T V footage आता मी शेतकरी बांधवांना दाखवणार आहे, सगळ्यांना दाखवणार आहे आणि तू या सगळ्याला कारणीभूत आहेस हे सांगणार आहे. असं म्हणत चिडलेले नाना आता मात्र खूपच रागवतात. इकडे सुमित्रा पण चिडते. सुमित्रा आता इकडे खूप मोठा गौप्यस्फोट करते आणि ती सांगते, चालती हो इथून, बाद झालं. म्हणजे तुझ्या सगळ्यामुळे आमच्या घरामध्ये खूप प्रॉब्लेम येत आहेत आणि हे मी टॉलरेट करणार नाही. आत्ताच्या आत्ता निघून जा. ऋषिकेशने सगळ्यांच्या समोर C C T V footage आणल्यामुळे आता इकडे ऐश्वर्याची बोलती बंद झाली आणि त्यावेळेला सारंग म्हणतो, बास झाला ऐश्वर्या, तुमच्या कुठेतरी मी आज प्रेमात पडायला लागलो होतो, पण आज तुम्ही सत्य दाखवून माझे डोळे कायमचे उघडलेत. आज जे काही तुम्ही वागलायत ना त्याला माफी नाही आहे. आज मी तुमच्या बाजूने कदापि उभा राहणार नाही. आत्ताच्या आत्ता इथून चालत्या व्हा. असं म्हणत आता मात्र इकडे सगळ्यांनीच तिला आता घराबाहेर काढण्यासाठी प्रयत्न केलेले असतात. सी सी टी व्ही फुटेजमुळे ऐश्वर्याने खोटे दागिने घेतले हे ऋषिकेशने दाखवत स्वाभिमानी जानकीला न्याय मिळवून दिलेला.